श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
कथा गुरूभेटीची या भागामध्ये आपण आज बरेच दिवसांनी एकत्र आलो. माझ्याबरोबर मंदिराचे संस्थापक श्री प्रदीप देशपांडे पण आहेत आणि आपण मला वाटतं बरेच एक महिना झाला असेल या.
हो, बरोबर. मध्यंतरीच्या काळात एक महिना आपला हा गॅप पडण्याचं कारण म्हणजे आपले बऱ्याच शाखा ओपन झाल्या, त्या संदर्भात दादा महाराजांचा प्रवास हे चालू होता, काही जागा नवीन बघणं हे चालू होतं आणि काही अजून एक्सपान्शन करण्यासाठी शाखा ह्याच्यासाठी दादांचे दौरे चालू असल्यामुळं हा एक महिन्याचा गॅप पडला. पण आता त्यानंतर आपण परत हे चालू करत आहोत. तर आपण दादा महाराजांना परत त्यांच्याकडे सूत्र देऊया, ते पुढे सांगतील आपल्याला काय.
गुरुभेटीची जी एक साखळी किंवा शृंखला किंवा आपण मालिका, त्याच्यामध्ये सलग सातत्य राखणं अपेक्षित असतं आपल्या प्रेक्षकांना, तसं अपेक्षित असतं ते. मागच्या भागामध्ये आपण जो स्वामी भक्त मेळावा आयोजित केला होता ना आपण गोगटे प्रशालेमध्ये, त्या तिथपर्यंत आपण आलो होतो, तो कार्यक्रम संपन्न झाला वगैरे ते. आज आता तो तर कार्यक्रम झाला सगळा, अण्णा तिथून निघाले वगैरे, तिथपर्यंत आपण आलो होतो. पण आज मला एक वेगळी आठवण सांगायची अण्णांची, कारण नुकतंच त्या घटनेला 19 वर्ष जवळजवळ पूर्ण झाली होती. ती घटना नुकतीच घडली असं वाटतं. आणि आता जो मागच्या गुरुवारी जो प्रलय झाला होता पावसाचा, 25 जुलै, ती पण तारीख 25 जुलैच होती, 26 जुलै ती तारीख होती, पण त्याची सुरुवात 25 जुलैपासून झाली, ती 2005.
25 जुलै.
मागच्या गुरुवारी आपण इथे बघितलं की पुण्यामध्ये प्रचंड प्रमाणात, पुण्यात त्या सर्व सगळीकडेच प्रचंड प्रमाणात पाऊस होता आणि आपल्या नदीला खडकवासला धरणातनं जो विसर्ग करण्यात आला त्याचं पाणी इतकं वाढलं होतं की पहिल्यांदा पाणी 2005 सालानंतर मंदिराची पायरी ओलांडून आतमध्ये आलं. 2005 साली पाणी आलं होतं, पण पायरीला लागून गेल्यानंतर ते पाणी ओसरत गेलं आणि मग कमी कमी होत गेलं. आज 2005 आत्ता ह्या 25 जुलैला काय झालं, परवाच्या म्हणजे मागच्याच गुरुवारी पाणी वाढल्यानंतर ह्या बाजूनी आतमध्ये यायला लागलं पाणी, वाढत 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 पायरी ओलांडून इथे आलं होतं आणि जवळ गुडघावर पाणी इथे होतं. आपले सेवेकरी होते समर्थ चव्हाण, त्याच्यानंतर शुभम बाम, परेश नाडगौडा, वैशाली नाडगौडा, नंतर लिमयताई, गौरी माता बोरकरताई, या सगळ्या जसं समजेल जसं भरा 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 येत होती लोक इथे. माझ्याबरोबर ओमकार होता, मी स्वतः आणि ओमकार.
हे सगळे प्रयत्न करतो रे, पाणी इथनं सगळं बाहेर काढायचं, बादलीतनं भरून बाहेर फेकायचं. पाण्याबरोबर गाळ का केर कचरा बरंच येत होता, पानं बाटल्या सगळं ते बाहेर फेकणं काम सुरू होतं ते एक तासभर. माझ्या डोक्यात त्याला आलं की 25 जुलै तारीख आणि 2005 सालची घटना माझ्या लक्षामध्ये आली. अण्णा त्यावेळेला भोरला जाणार होते. साधारण 24 तारखेला अण्णा पुण्यामध्ये आले संध्याकाळी. 24 तारखेला पुण्यामध्ये आले, त्यांची गाडी घेऊन दोघं तिघं जण त्यांच्या बरोबर होते. आणि आपले जे सेवेकरी आहेत अंकुशराव भोसले, वारज्याला राहणारे, अण्णा त्यांच्या घरी उतरणार होते. तिथे रात्रीचं भोजन, तिथेच मुक्काम. आणि मग आम्ही सकाळी इथनं दुसरी एक गाडी घेऊन आम्ही भोरला जाणार होतो. तसंच 24 तारखेला आपल्याकडे पण तसंच झालं. इथे पाऊस रात्रभर अखंड पडतोय, जोरजोरात पडतोय. तेवढा जोरात त्या दिवशी जेवढा होता त्या दिवशी नक्कीच आत्ता पाऊस कमी होता, त्या दिवशी खूपच पाऊस होता. पण सकाळी पाऊस थांबला. 25 जुलैला 2015 साली जेव्हा सकाळी पाऊस थांबला होता, आम्ही इथून भोसलेकडे गेलो. दोन गाड्यांमधनं आम्ही भोरला गेलो. भोरमध्ये शिरताना परत पावसाला सुरुवात झाली. तो जो पाऊस होता, जसा कोकणामध्ये जो पाऊस पडतो ना तसा धुवाधार म्हणतात तसा मुसळधार, त्या पद्धतीचा पाऊस अखंड सुरुवात झाली. ती जवळजवळ 2 तास तसं तो पाऊस पडत होता. भोरमध्ये कार्यक्रम असा होता की भोरमधून मला आठवतं की बहुतेक वरंदा मार्फत जो रस्ता कोकणाकडे जाणारा जो आहे वरंदा घाट लागतो, तिथं डोंगरावरती एक स्वामींचं मंदिर होणार होतं तिथे. आणि त्याचे जे संस्थापक होते श्रीयुत मयूर रायरीकर, त्यांनी आमंत्रित केलं होतं अण्णांना, काहीतरी तिथे पूजा वगैरे अण्णांच्या हस्ते करायची होती ती. आम्ही सगळे तिथे गेलो, त्या डोंगरावरती वर गेलो. थोडंसं काहीतरी बांधकाम वगैरे झालं होतं, अण्णांच्या हस्ते काहीतरी पूजा वगैरे होती. आम्ही तिथे थांबलो तेव्हा पाऊस उघडला परत. त्याच्यानंतर भोरमध्ये स्वामींचे अनेक भक्त आहेत, अण्णांचे शिष्य आहेत.
प्रत्येकाच्या घरी अण्णांना अगदी आग्रहाचं आमंत्रण होतं. प्रत्येकाच्या घरी जाताना अण्णांची बाहेरच म्हणजे पाठ असा ठेवायचा, त्याच्यावरती अण्णा उभे राहणार, त्यांच्या पायावरती गरम पाणी घालून पाद्यपूजन वगैरे झालं की अण्णांना घरी बोलवायचं, अण्णांची आरती करायची, थोडासा काहीतरी फलाहार म्हणा किंवा जे फराळाचं समजा वेफर्स किंवा चिवडा, मग नंतर थोडासा चहा किंवा दूध, असं एक झालं, दुसरं झालं, तिसरं झालं. आम्ही आपल्या अण्णांच्या बरोबर जात होतो असं ते. मग मला त्याला एक स्वामी चरित्रामधलं असं एक हे आठवलं की एक ओवी किंवा ही क्षणाइक घडता सत्संगती तात्काळ पालटे की कुमती, म्हणजे आपल्या मनातले विचार त्याला सगळे बाजूला पडले. ते अण्णांच्या बरोबर राहिल्यामुळे काय होतं, आपोआप आमचा पण तो सत्कार होत होता, आम्हाला पण ते सगळं मिळत जात होतं. ते आपण म्हणजे त्याला असं वाटलं की खरंच अण्णा नसतं तर कसं आपल्याला इथे कोणी ओळखलं असतं, पुण्यापासून 50-60 किलोमीटर अंतरावरती अण्णांच्या बरोबर आपण आहोत म्हणून हे आपल्याला सगळं मिळतंय. ते प्रत्येक घरामध्ये त्यांचं होणारं स्वागत, असं सगळं छान छान त्याला वातावरण, हे सगळं सुरू असताना जवळजवळ त्यामुळे दुपारी 4 वाजता अण्णा शेवटी असं म्हणलं की आता एक तासभर आपण थांबून इथनं निघायचं म्हणलं ते. बरं, प्रत्येक घरामध्ये काही ना काहीतरी खाणं पिणं होतं, तेव्हा जेवणाचं कोणाला काही विशेष महत्व वाटत नाही, जेवलं नाही जेवलं तर काय. 5-5:30 वाजता आता निघायचं ठरलं. आता गंमत अशी की तोपर्यंत पाऊस उघडला होता. जेव्हा निघायचं म्हटलं की परत पाऊस सुरू झाला. तो भोर बाहेर पडतो आम्ही तोपर्यंत धुवाधार पाऊस होता, धुवाधार अक्षरशः म्हणजे बादलीने पाणी ओततो तसा पाऊस पडायला लागला. तो पाऊस पुण्यापर्यंत यायचोपर्यंत सुरू होता. तो 25 जुलै तारीख होती ती. वारजे माळवाडीच्या इथं भोसलेंच्या घरापाशी आम्ही थांबलो थोडा वेळ, तिथे चहा पाणी झालं. रात्रीचे साधारण 7:30-8 वाजण्याच्या सुमारास भोसलेंच्या पत्नीने असा आग्रह केला की थोडंसं आमटी भात किंवा काहीतरी तुम्ही खाऊन जावं पुढे. अण्णांनी पण ते मान्य केलं. मग आमटी भात थोडंसं जो काय साधा स्वयंपाक होता तो त्यांनी पटकन तो बनवला आणि अण्णा जेवण करून तिथनं रात्री निघाले 9 वाजता. आम्ही घरी आलो. पाऊस तेवढाच प्रचंड पडत होता तो. आमच्या तेवढं डोक्यात नाही आलं की पुढे कसं काय होणार आहे, काय अण्णा कसे जाणार, की अण्णांना आग्रह करायचा का वगैरे, असं काही लक्षात नाही की बहुतेक लवकर पोचले तरी पोचतील. पण हे नंतर अण्णांनी सांगितलं की दुसऱ्या दिवशी म्हणजे 26 तारखेला प्रचंड प्रमाणात मुंबईत पण पाऊस झाला होता तो. सगळी मुंबई जलमय झाली, सगळ्या गाड्या ठप्प वगैरे, बरेचसे लोक अडकून पडली, सखल भागामध्ये पाणी साठलं होतं वगैरे. आणि अण्णा सांगत होते की जसं आम्ही पुढे पुढे येत होतो तसं पाठीमागच्या बाजूला जी काही गावं लागत होती की ते नंतर समजत होतं की अमुक ठिकाणी पाणी शिरलं, अमुक पुलावरनं पाणी वाहू म्हणजे तो पूल वाहून गेला वगैरे, असं काही काही बातम्या त्याला समजत होत्या त्या. अण्णा सुखरूप पोचले अंबरनाथला. पण अंबरनाथला त्या मठामध्ये त्याला जुना मठ होता त्यांचा, तो असा थोडं रस्त्याच्या खाली होता तो. त्या पायऱ्यांवरनं पाणी त्या सगळ्या मठामध्ये पण पाणी वगैरे भरलं होतं असं ते अण्णांनी सांगितलं नंतर. तो जो पाऊस होता 26 तारखेला नंतर तो जो वाढलेला पाऊस होता प्रचंड, त्याला पाणी इथे आपल्या पायरीला पण लागलं होतं नंतर, आणि ते पाणी फक्त इथपर्यंत लागून परत गेलं ते. या एवढ्या सगळ्या प्रवासामध्ये म्हणजे शेवटी अण्णा स्वामींचं अवतार किंवा स्वामींचं अंश ते सुखरूप पोचणार असते. पण असं असतं की निसर्ग आहे तो, त्याच्यामध्ये कसं किती तो अकराळ विक्राळपणा दाखवेल काय काहीच माहिती नाही. रात्रीचा प्रवास होता तो, पण तेवढ्याच्यातनं अण्णा तिथे पोचले. 27 किंवा 28 तारखेला आमचा फोन झाला त्याला, लँडलाईन होतं त्याला, मोबाईल होते पण जास्ती कोणाकडे त्याला नव्हते. लँडलाईनवरती आम्ही बोललो त्याला आणि सगळा मोठा वृत्तांत अण्णांनी कथन केला की कसा किती पाऊस होता आणि अंबरनाथला पण काय काय झालं. अंबरनाथ पण सगळं पाण्यामध्ये जवळ होतं, तिथे निम्मा अंबरनाथ पाण्यामध्ये होतं. हा किस्सा आठवायचं कारण म्हणजे परत तीच तारीख आणि तीच वेळ साधारण आली होती आत्ता आपण 25 जुलै मागचा गुरुवार तो.
तीच वेळ
आणि ते पाणी जेव्हा काढत होते आपले सगळे सेवेकरी, त्याला मी आतमध्ये इथे मी पूजा करत होतो, स्वामींची पूजा झाली. आपल्या एक जणांनी तेवढ्यात एक नारळ घेऊन आले. मग माझ्या डोक्यात असं आलं की ते कोळी लोक नाही का ते समुद्रात नारळ फेकतात श्रावणी ह्याला नारळी पौर्णिमेला.
हां,
तर म्हणलं स्वामींच्या पायाला आपण नारळ लावू आणि स्वामींना प्रार्थना केली की आता इथपर्यंत कधी पाणी आलं नव्हतं, आता इथपर्यंत आलं, त्या गाभाऱ्यात आतमध्ये आलं तर आणखीन, आणि त्यातून गुरुवार होता म्हणून गुरुवारी आपली संध्याकाळची जी आरती असते, महाआरती असते, पालखी असते, सगळीच सेवा आपली थांबणार, महाप्रसाद लोक बसणार कुठं, हा सगळा पुढचा जो डोक्यामध्ये ते विचार आले.
बरोबर आलं.
मग स्वामींच्या पायाला तो नारळ लावला, बाहेर गेला, त्यांना कोणाला सांगितलं नदीमध्ये तिथे सोडायचं म्हणून. आणि इथनं येतच होतं सारखं, तो नारळ मला इथेच सोडला असेल त्यांनी. आणि अक्षरशः म्हणजे स्वामींची लीला म्हणतो आपण, चमत्कार म्हणतो आपण, तसं दिसायला चमत्कार पण ती लीला असते की ते की 10व्या मिनिटाला पाणी असं इथनं ओसरायला सुरुवात झाली आणि असं जाणवत होतं, भराभर पाणी कमी कमी होतं असं बाहेर. 10 मिनिटामध्ये सगळं परत रिकामं झालं. ते जे काय आपलं राहिलं होतं सगळ्यांनी तर साफ सगळं करून घेतलं, सगळं झाडून काढलं, पंखे लावले, सगळं परत आहे असं सगळं स्वच्छ. दुपारपर्यंत आपल्याला गुरुवारच्या संध्याकाळपर्यंत सगळं जसं एरवीच्या गुरुवारी असतं तसं आपल्या सगळ्या सेवेकरांनी झटून मंदिर परत आपलं तयार केलं त्याने ते गुरुवारच्या आरतीला. ते मग ती एक ओळ मात्र माझ्या कायम लक्षात राहील, क्षणिक घडता सत्संगती, तत्काळ पालटे की कुमती. आपली बुद्धी ज्या सद्गुरू बरोबर असतात त्या सत्संगामध्ये जर का आपण गेलो कधी तर तिथलं जे वातावरण असतं त्यावेळेला आपल्या मनातले विचार सगळे बाजूला पडलेले असतात. आणि आम्ही दिवसभर अण्णांच्या बरोबर राहिल्यामुळे एक वेगळी ऊर्जा होती. आम्हाला असं काही दमलोय, कंटाळलोय, जेवण झालं नाही असं कधी काही वाटलं नाही ते. आणि त्या आनंदामध्ये होतो की सद्गुरूंबरोबर आपल्याला पण तिथे तो मान सन्मान मिळतोय, त्या ह्याच्यात एक आम्ही आनंदामध्ये होतो त्या सगळे. आजच्या ह्या गुरुभेटीमध्ये इथेच थांबू. पुढचा जर का आपल्याला सलग करता आला तर माझी पण अशी खूप इच्छा आहे, पण परत काही मधले दौरे आणि काही कार्यक्रम, कामाची व्यस्तता, त्यामुळे ते जमत नाही. दर्शकांची अपेक्षा आहे ती पूर्ण करण्यासाठी नक्कीच प्रयत्न करू. श्री स्वामी समर्थ.